शिवनेरी गडावर लगबग बाई मोठी, लगबग बाई मोठी, लगबग बाई मोठी. शिवनेरी गडावर लगबग बाई मोठी. स्वराज्याचे थोरले धनी जन्मले जिजाऊ पोटी. स्वराज्याचे थोरले धनी जन्मले जिजाऊ पोटी. जन्मले शिवराय धामधुमीचा होता काळ, धामधुमीचा होता काळ, धामधुमीचा होता काळ. जन्मले शिवराय धामधुमीचा होता काळ. डोळ्याच्या पापणीत जिजाऊ जपते बाळ, डोळ्याच्या पापणीत जिजाऊ जपते बाळ. पाळण्यात शिवराय खेळेना जोमान झुल, खेळना जोमान झुल बाई खेळना जोमान झुल. पाळण्यात शिवराय खेळना जोमान झुल. जोजविता जिजामाता हृदय हर्षान ग फुल, जोजविता जिजामाता हृदय हर्षान ग फुल. खेळतात शिवराय ढाल तलवार ग हाती, तलवार ग हाती, ढाल तलवार ग हाती. खेळतात शिवराय ढाल तलवार ग हाती. वाघीण जिजाऊ माय शिकविती युद्ध नीती, वाघीण जिजाऊ माय शिकविती युद्ध नीती. खेळतात शिवराय संग भालनी कट्यार, भालनी कट्यार, संग भालनी कट्यार. खेळतात शिवराय संग भालनी कट्यार. बालगोपाला संगती तया केले सरदार, बालगोपाला संगती तया केले सरदार. 16 वर्षाचे शिवराय संगती मावळ्यांची फौज, मावळ्यांची फौज, संगती मावळ्यांची फौज. 16 वर्षाचे शिवराय संगती मावळ्यांची फौज. स्वराज्य उभारणीस हुकलं ग सातव गुज, स्वराज्य उभारणीस हुकलं ग सातव गुज.
राजनीती युद्धनीती जिजाऊनी शिकवली, जिजाऊनी शिकवली, जिजाऊनी शिकवली. राजनीती युद्धनीती जिजाऊनी शिकवली. स्वराज्य उभारणीची वाट पुत्राला दाखवली, स्वराज्य उभारणीची वाट पुत्राला दाखवली. जिरे टोप शोभे शिरी अश्वारूढ शिवराय, अश्वारूढ शिवराय, अश्वारूढ शिवराय. देखना ग वीरपुत्र डोळे भरून पाही माय, देखना ग वीरपुत्र डोळे भरून पाही माय. लगाम घोड्याचा हाती वेगवान होती गती, वेगवान होती गती, वेगवान होती गती. लगाम घोड्याचा हाती वेगवान होती गती. शोभतात शिवराय स्वराज्याचे छत्रपती, शोभतात शिवराय स्वराज्याचे छत्रपती. बुद्धी होती ग चतुर ज्ञान गनिमी काव्याचे, गनिमी काव्याचे, ज्ञान गनिमी काव्याचे. बुद्धी होती ग चतुर ज्ञान गनिमी काव्याचे. शिवराय पिता शोभले धर्मवीर ग छाव्याचे, शिवराय पिता शोभले धर्मवीर ग छाव्याचे. बोला जय जिजाऊ, जय शिवराय.